नमस्कार मित्रांनो, तुमचं Farming Babaji ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आत्ता आहे भारतातील सर्वात मोठा सानेंचा जो काय गोटा आहे, म्हणजे जो गोट फार्म आहे सानेंचा, भारतातील सर्वात मोठा त्या ठिकाणी, आणि ज्यांच्या नावाने हा गोट फार्म झाला त्या म्हणजे ह्या म्हणजे जे सर आहेत त्यांच्या आई आहेत, ह्या आई गोट फार्मवरती. हा गोट फार्म आहे सविंदणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. ह्या गोट फार्म कसा चालतो, त्याचबरोबर ह्या गोट फार्मची सुरुवात कशी काय झाली आणि कसं काय भारतातील सगळ्यात मोठा सानेंचा गोट फार्म झाला याबद्दलची माहिती जे कोणी आता गोट फार्म चालवतात ते सरांचा, त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार आहे.
नमस्कार.
नाव?
लक्ष्मीबाई वसंत नरोडे.
भारतातील सर्वात मोठा सानेंचा गोट फार्म याची सुरुवात कशी केली होती असं
दोन हजार आठ साली सुरुवात केली.
सांगा ना. मग तेव्हा कितीपासून केली सुरुवात?
सात शेळ्यापासून केली.
हे सानेंच्या शेळ्या आपल्याला कुठनं मिळाल्या होत्या त्यावेळेस, आणि ती माहिती कशी काय मिळाली का सानेंच्या मिळतात?
नारंगाव.
आणि
मिळते तर माहिती होती आम्हाला.
हम्म.
हं.
मग बाकीच्या पण जाती होत्या ना, पण तुम्ही सानेंच्याच का घेतलं?
आमच्या मुलांनी सांगितली.
हां हां, म्हणजे मुलांनी त्याच्यावरती अभ्यास केला म्हणून मग तुम्ही सुरुवात आणली.
हं. हां.
मग त्याच्यानंतर कसे मग करत गेले काय?
त्याच्यानंतर मग वाढता वाढता मग वाढत गेली अशी, मग तशीच मोठी होत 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 आतापर्यंत इथपर्यंत आलो. जास्त मुलांनी लक्ष दिलं, मी कष्ट केलं, त्याच्यामुळे मग वाढत वाढत आतापर्यंत आम्ही इथपर्यंत आलो.
मग त्या
नमस्कार, मी शैला विनायक नरवडे. आई गोट फार्ममध्ये मी सध्या तरी म्हणजे सगळीकडे सुपरविजन करते.
तुमच्याकडं
सुपरविजन करता करता मी जिथे म्हणजे कामाची गरज असेल तिथे कामही करते.
तुमचा हा प्रवास आहे एक सात शेळ्यांपासून ते भारतातील सर्वात मोठा सानेंचा गोट फार्मचा, तो प्रवास कसा होता तुमचा? म्हणजे दोन हजार आठपासनं कशा प्रकारे तुम्ही वाढवत गेले आणि त्यांची ब्रीडिंग करत गेले?
दोन हजार आठपासून सुरुवातीला तर आम्ही म्हणजे मटण विक्रीसाठी हा व्यवसाय सुरू केला होता. नंतर आमच्या आईंनी सांगितलं की आपण मटण विक्री करण्यापेक्षा आपण स्वतः पैदास करू आणि ते नंतर विकू.
ते ब्रीडिंगसाठी विकू आपण.
हो, ब्रीडिंगसाठी विकू किंवा मटणसाठी विकू.
हम्म.
मग नंतर आम्ही दुधाच्या व्यवसायात म्हणजे प्रवेश करायचं ठरवलं, कारण सानेन शेळी दूध देत होती. सुरुवातीला आम्ही तीन लिटर, सहा लिटर, मग आत्ता आत्ता आमचं एकशे वीस लिटरपर्यंत दिवसभराचं दूध जातं. इतका मोठा म्हणजे प्रवास येतो.
हम्म, हम्म. मग याच्यामध्ये आपण अडचणी कशा कशा होत्या, काय काय अडचणी आणि आल्या आणि कशा त्याच्यावरती मात केली?
अडचणी आता तशा आजाराबाबत आम्ही स्वतः आमचं आधी मेडिकल व्यवसाय असल्यामुळं औषधांबद्दल आम्हाला माहिती होती, त्यामुळे प्राथमिक उपचार आम्ही सहसा करायचो.
हम्म.
पण खूप मेजर प्रॉब्लेम असेल तर कधी कधी म्हणजे डेथ पण व्हायच्या.
दूध विक्री कधीपासून चालू केली आपण?
दोन हजार अकरा ते बारापासून. आधी तर डेअरीला घालायचो आम्ही सुरुवातीला, मग नंतर मग पुणा, मुंबई, आता गोवा या ठिकाणी विकतो.
हम्म. हे दूध जात आहे, हे तुम्ही स्वतः मार्केट करता की दुसऱ्यांना देता तुम्ही?
काही स्वतः विकतो आम्ही इंडिया मार्टवरून, जे आम्हाला रिक्वायरमेंट येतात किंवा अशा ज्यांना गोट मिल्कची गरज असेल ते लोक स्वतः फोन करतात आम्हाला.
ज्यावेळेस आपण गोट मिल्क विकायला सुरुवात केली होती त्यावेळेस लोकांना कसं पटवून दिलं की चांगलं कसं आहे आणि त्याच्यात विकण्यामध्ये काय काय अडचणी आल्या? दूध
सुरुवातीला आम्ही म्हशीचं दूध खायचो, आम्हाला या शेळीच्या दुधाचा वास यायचा. पण आम्ही स्वतः मग त्यात कॉफी, बोर्नव्हिटा असं लहान मुलांना वगैरे तसं तयार केलं. मग नंतर आम्ही सांगितलं की लोकांना, म्हणजे आता वेगवेगळ्या डिसीज जे आहेत किंवा ह्याच्यासाठी उंचीवाढीसाठी किंवा कोणाला पचनाचा त्रास असेल तर त्यासाठी शेळीचं दूध चांगलं आहे असं आम्ही बरेच जणांना सांगितलं.
सर्वात सुरुवातीला किती लिटर दूध जात होतं?
असं सुरुवात तर दहा वीस लिटरपासूनच झालेली आहे.
हम्म.
अगदी पाच लिटर, एक लिटरसुद्धा आम्ही दूध दिलेलं आहे सुरुवातीला.
हम्म, हम्म, हम्म. जसं नंतर नंतर मार्केटिंग केल्यामुळं मग जास्त मागणी आली, मग नंतर तुम्ही पुरवठा केला त्याचा.
हो हो.
आता टोटल संख्या किती आहे आपल्या फार्मची?
आता आमच्याकडे तीनशे तीनशे नऊ आहे, नऊ म्हणजे छोटी कालची पिल्लं झालेली तर.
अ, सगळ्या सानेन आहेत? हो हो.
<laughs>
तो सगळ्या सानेन आहेत की वेगळ्या पण जातीचे आहेत तुमच्याकडे?
आहेत म्हणजे आधी सुरुवातीला सगळ्याच सोजत होतं, जमनापारी वगैरे होतं, त्यानंतर सानेन आणि बोर होतं म्हणजे पाच सहा वर्ष. आणि आता आम्ही ट्रायल बेसवर बिटल आणि उस्मानाबादी असे एक दोन एक दोन आहेत.
हम्म. हा, म्हणजे थोडेसे ठेवलेत फक्त.
हां हां.
अ, फार्मचा मेन मेन मार्केट कोणतं आहे? दूध, ब्रीडिंग, ईद, कोणत्या याच्यानुसार काम करता तुम्ही?
सध्या आम्ही मिल्क म्हणजे दूध आणि ब्रीडिंग
हम्म. ईदसाठी
ईदसाठी म्हणजे करतो, पण ते कसं ब्रीड नंतरचा जो माल असतो तोच ना.
तीनशे ॲनिमल सांभाळण्यासाठी आपल्याला किती कामगार करता आणि किती जण असतात सांभाळायला?
तसे पाच ते सहा कामगारांची गरज आहे, कारण वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये कुणी चारा काढणं, कुणी साफसफाई करणं, कुणी दूध काढणं, कुणी पिल्लांची निगा राखणं किंवा कुणी औषध पाणी करणं, अशा वेगवेगळ्यासाठी वेगवेगळी माणसांची गरज आहे. कारण ही सगळी कामं एक माणूस नाही करू शकत.
हम्म, हम्म. याचं मॅनेजमेंट पूर्णपणे तुम्ही बघता का याचं?
हां, मग सरही बघतात, मीही बघते, आई पण बघतात, लेबर मॅनेजमेंट आईच बघतात,
हम्म, हम्म, हम्म.
कोणाला काय काम लावायचं ते.
अ, हे शेळ्यांचं पूर्ण दूध मशीनने काढलं जातं की हाताने?
क लाईट गेल्यावर हाताने काढतो आम्ही, फक्त लाईट नसेल तर, म्हणजे असेल तर मशीननीच काढतो.
मशीन कधी घेतली तुम्ही?
आमच्याकडे जवळजवळ तीन चार वर्ष झालं मशीन आहे, पण त्या छोट्या होत्या. ह्या वर्षी हे मोठं मशीन घेतले आम्ही.
त्याच्या अगोदर तुम्ही हाताने काढत होता का?
हां, दोन शेळ्यांचं दूध काढायचो आम्ही, एक मशीनवर एक असं.
हां हां.
तर आता जास्त शेळ्या झाल्यामुळे ते मशीन काम करेना, मग मोठं मशीन घेतलं. आता एका वेळी सहा शेळ्यांचं दूध काढू शकतो आम्ही.
मग आपल्या फार्मचं रोजचं नियोजन कसं चालतं सकाळपासनं? चारा टाक, काय काय चारा टाकता, कसे म्हणजे साफसफाई
सकाळी आपण खुराक टाकतो, हिरवा चारा टाकतो, नंतर सुका चारा टाकतो.
सकाळी कसं किती किती वाजता आणि काय काय खुराक टाकता?
आठ नंतर टाकतो. आपला खुराक सगळा मिक्स आहे, पेंड असते त्यात, मका असते, तांदूळ असतात, सोयाबीन अवेलेबल असेल तेव्हा सोयाबीन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे धान्य असतात, चुन्या असतात सगळ्या डाळींच्या.
हे एका एका शेळीला जी गावण आहे तिला किती देता अंदाजे
पाचशे ग्रॅम आमचा खुराक ठरलेला आहे.
सुका?
हो, अगदी आठ महिन्यापासून ते म्हाताऱ्या शेळीपर्यंत प्रत्येकी पर हेड पाचशे ग्रॅम आम्ही खुराक देतो.
आणि जे ब्रीडिंगचे बोकड आहेत किंवा जे काही तयार करता बोकड त्यांना
त्यांना दोन वेळ खुराक देतो आम्ही, आणि दूध असेल अवेलेबल तर दूधही पाजतो, म्हणजे जे पिणार आहेत ते पितात.
हम्म.
म्हणजे आधी लहानपणापासून ज्यांना बॉटलनी प्यायची सवय ते अगदी मोठे झाले तरी पितात, चार चार वर्षाचे.
सकाळी खुराक दिल्यानंतर काय टाकतो त्यांना आपण?
हिरवा चारा टाकतो.
हिरव्या चाऱ्यामध्ये काय काय
हिरवा चाऱ्यामध्ये म मका असेल तेव्हा मका टाकतो. आता सध्या ऊस, तुती आणि घास टाकतो आम्ही मिक्स करून.
सगळं मिक्स करून टाकतो.
हां,
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर आम्ही सुका चारा टाकतो दुपारी तीन चार असं.
किती वाजता तरी? हम्म, हम्म.
नंतर हरीपत्ती आहे ती बोकडांना टाकतो संध्याकाळी असं.
हम्म. आणि संध्याकाळी खुराक नाही टाकत शेळ्यांना?
अशा दुधाच्या शेळ्या ज्या आहेत त्या दुधाच्या ठिकाणी येऊन खुराक खातात, त्यामुळे त्यांना तीन वेळ खुराक होतो.
हम्म. म्हणजे मिल्किंग पार्लर केलंय तिथंच येऊन खातात सकाळी पण आणि संध्याकाळी.
हो हो हो, संध्याकाळी पण.
दुधाचे रेट काय काय आहेत, म्हणजे कशा किती रुपयांनी आपण दूध विकतो?
आत आम्ही सुरुवात शंभर रुपये लिटरपासून केलेली आहे, आता आम्ही तीनशे रुपये लिटरपर्यंत विकतो.
कोणाला पण आता गोट फार्म सुरुवात करायची असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता बरेचसे दुधाच्या दृष्टिकोनातून चालू करा करायचा विचारात, म्हणजे दूध विक्री करायची शेळीचे दूध शेळीचे, तर त्यांनी कशा प्रकारे केलं पाहिजे सुरुवातीपासून, किंवा याचं मार्केट कसं आहे?
हम्म. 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 ॲक्च्युली सगळ्यांनी स्वतःचं मार्केट शोधलंच पाहिजे, पण नंतर समजा सगळ्यांकडे दूध झालं तर टीम वर्क करून म्हणजे मिल्क प्रोडक्ट बनवून पण विकले गेले पाहिजेत, असं असंही करू शकतो भविष्यात आपण.
हम्म. जर गोट फार्म चालू करायचं असेल तर सुरुवात कशी केली पाहिजे, त्यांनी कसं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, कसा अनुभव घेतला पाहिजे?
नाही, ट्रेनिंग घेऊन प्लस एखाद्या फार्मवर आपण स्वतः एक दोन महिने तीन महिने काम केलं तर जास्त फायदेशीर ठरेल. किंवा मग स्वतःला शा शेतात वगैरे किंवा अशा वातावरणाची सवय असेल जनावरांचं काम करायचं तर हरकत नाही.
तुम्ही गोट फार्म बरोबर आणखीन काही करता की फक्त गोट फार्मच करता?
आत्ता तीन चार वर्षापासून फक्त गोट फार्मच पाहतेय मी. आधी मी मेडिकल स्टोअर पाहायची.
हम्म, हम्म, हम्म. आणि म्हणजे तुमची फॅमिली पूर्ण गोट फार्म पाहते की अजूनही व्यवसाय चालतो?
नाही, माझे मिस्टर सर्व्हिस करतात हायस्कूलवर आणि आमच्या आई आणि मी आत्ता सध्या इकडेच म्हणजे इथेच पाहतो.
पूर्णपणे गोट फार्मवरती लक्ष देता.
हो, गोट फार्मच पाहतो.
सानेन ब्रीड ही कशी आहे जे आत्ता मार्केटमध्ये एकदम कमी अवेलेबल आहे, तर एक चांगली सानेन ओळखण्याचे निशाणी सांगा ना, म्हणजे त्यांचे गुणधर्म.
हम्म, हम्म. चांगले सानेन आता सध्या आम्हाला जे जे माहिती आहेत त्यांचे कान एकतर उंच उ- उभारलेले असतात. शिंग जर नर असेल तर त्याचे शिंग असे सरळ आणि स्ट्रॉंग किंवा काहींचे जरी सरळ आणि वाकडे आणि स्ट्रॉंग हवेत. म्हणजे प्रत्येकाची त्याची दृष्टी बघण्याची वेगळी असते, तेव्हा प्रत्येकाला कसा प्राणी आवडेल असं नाही सांगता येत.
हम्म, हम्म,
म्हणजे आता आपल्याकडे जे कस्टमर येतात ना, त्यांना आम्हाला जो न आवडलेला म्हणजे मेल पण त्यांना आवडू शकतो असं आहे. आणि म्हणजे चांगले तर असतातच, दिसायला खूप सुंदर आहे ही जात. म्हणजे पा पिल्ल झाल्यावर तर खूप छान असतात सुरुवातीला.
हम्म. मग पिल्लांचं नियोजन कसं करता जन्माला आल्यापासून?
जन्माला आल्यापासून आम्ही पहिल्या दिवशी पूर्ण वेळ आईकडेच ठेवतो पिल्लाला.
आणि दूध किती वेळ पाजतो पहिल्या दिवशी?
पहिल्या म्हणजे पहिल्या दिवशी पूर्ण वेळ पिऊ देतो आम्ही त्याला, आणि जास्तच दूध असेल तर ते आम्ही काढून घेतो, म्हणजे एक्स्ट्राचं, की पिल्लाला त्रास नको व्हायला पिल्यावर.
हम्म. त्याच्यानंतर
शक्यतो तसं होत नाही. आणि मग दुसऱ्या दिवशीपासून आम्ही बॉटलनी पाजतो.
त्याला एक सेपरेट करतो का त्याला आईपासून?
हो, आईपासून दुसऱ्या दिवशी आपण डायरेक्ट त्याला बॉटल, निप्पल, छोटी बॉटल.
हम्म.
एक आमचं हे ठरलेलं आहे की आम्ही दो दोनशेच्या एम एलपेक्षा पहिल्या दिवशी पिल्लाला जास्त पाजत नाही. नंतर मग हळूहळू त्याची भूक वाढेल तसं अडीचशे तीनशे एम एलपर्यंत देतो.
त्याला आईचं दूध म्हणजे डायरेक्ट पाजलं जात नाही, डायरेक्ट बॉटलनी पाजता का फक्त?
हा, आईचं दूध पाजतो आपण, त्याच्याच आईचं त्यालाही पाजलं जातं एक आठ दहा दिवस, कारण चिकाचं दूध असतं.
हां.
पण त्यानंतर आपण मग सगळं मिक्स करूनच सगळ्या शेळ्यांचं मिळूनच पाजतो सगळ्यांना.
याचं कारण काय म्हणजे आपण फक्त बॉटलनी पाजतो नंतर?
त्याचं कारण म्हणजे मॅन पॉवर कमी पडतं. प्रत्येक श म्हणजे पिल्लू उचलून शेळीकडे न्या, त्याला पाजा, एवढं शक्य नाही होत. हे कसं दूध आणलं, बॉटल भरली, पाजलं, पटकन होतं. आणि लक्षही राहतं मेन म्हणजे आपलं की हे पिल्लू पित का नाही, कमी पिलं तर ते आजारी आहे का, ह्या गोष्टी लक्षात येतात.
पिल्लू दगावण्याचं आढळून येतं का तुम्हाला? म्हणजे आता कसं काय त्याची कारणं काय काय असू शकतात का?
हो. एक तर डायरिया म्हणजे जुलाबांमुळं पिल्लं जास्त दगावतात, आजपर्यंत आमच्याकडे तेच जास्त आहे. किंवा मग अचानक उडी मारून उड्या मारताना त्यांच्या पोटात गोळा उठणे वगैरे असे एक दोन केस आमच्याकडे झालेले आहेत. म्हणजे आत्ता छान खेळत होतं आणि उडी वगैरे मारली आणि ते गेलं असंही.
शेळी कधी न लागण्याचे असे प्रॉब्लेम आलेत का तुमच्या फार्मवरती?
हो, आत आत्ता ह्या वर्षी सध्या आहेत. त्यासाठीच काल आम्ही शिरवळ कॉलेजला आमच्या एक दहा बारा शेळ्या सोनोग्राफी करायला नेल्या होत्या.
त्याची कारणं तुम्हाला कळली का की का असं होतंय?
हार्मोन्सचेच प्रॉब्लेम असू शकतात ना त्या प्रॉब्लेममध्ये.
नमस्कार, मी विनायक नरवडे, Aai goat farm Savindane.
यासाठी आपण शेड किती बाय कितीचे बनवलेले आहेत आणि किती शेड आहेत?
माझ्याकडं सुरुवातीला तीस बाय चाळीस या पद्धतीने पहिलं शेड होतं. त्याच्यानंतर परत मी वीस बाय चाळीसचं बनवलं आणि आत्ता माझ्याकडं मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ दोनशे फूट लांब आणि चाळीस फूट रुंद अशा प्रकारे मोठं शेड आहे.
सुरुवातीला तुमच्याकडं सातच शेळ्या होत्या, नंतर तुम्ही याच्यामध्येच काम का करायचं ठरवलं? हे ही संख्या का वाढवली तुम्ही?
नाही, सुरुवातीला सात संख्या होत्या, पण ज्यावेळेस मार्केटला तुम्ही प्राणी विकले जातात त्याच्या किमती ह्या कशा मिळतात त्याच्यावर मेन तुमचा उत्पन्नाचा स्रोत आहे. आम्हाला त्यात ह्या ब्रीडमध्ये सानेन आणि बोरमध्ये जास्त प्राणी पैसे मिळाले, प्राणी पण आम्हाला जास्त मिळाले, त्याचं उत्पादन आम्हाला सुरुवातीला खूप चांगल्या प्रकारे मिळालं, त्यातून आम्हाला पैसे अर्निंग झाल्यानंतर आम्ही तेच ठर ठेवण्याचं ठरवलं. आणि मेन पर्पज आहे सानेंचं दूध.
हम्म.
आम्ही पहिल्यापासून विचार करत होतो की दुधाची विक्री करायची, त्यामुळे ती आमची सक्सेस झाली आणि आम्ही सानेंच्या ब्रीडवर मेनली फोकस केला.
आता सगळ्यात जास्त दूध देणारी शेळी किती लिटरची आहे आपल्याकडे?
चार लिटरपर्यंत, चार लिटर दोनशे एम एलपर्यंत आमची शेळी दूध देते आणि लोएस्ट कमीत कमी दोन लिटर.
हम्म. हम्म. सानेन ब्रीडला म्हणजे इतर शेळीपेक्षा कमी खायला लागतं का?
नाही, खाणं ॲज पर दुधाप्रमाणे त्यांना खाणं दिलं तरच दूध मिळणार आहे, अदरवाईज तुम्हाला दूध मिळणार नाही आहे.
तुमचा हा चारा आहे तो तुम्ही पूर्ण स्वतःच्या शेतात पिकवता की विकत आणता?
आम्ही हिरवा चारा आहे जो शेतीत बनवला जातो, हा आम्ही पूर्ण शेतीत बनवतो. जो कॉन्सन्ट्रेट किंवा खुराक वापरतो, धान्य लागतात ते आम्ही बाहेरून विकत घेतो आणि कोरडा चारा पण शंभर टक्के बाहेरून विकत घेतो.
एका मोठ्या शेळीचं जर कॉस्टिंग काढलं म्हणजे रोजचा खुराक किंवा चारा, तर एका शेळीवरती किती खर्च येईल दिवसभरात?
तसं ॲव्हरेज मार्केटचे रेट आता खूप चाऱ्याचे वाढलेले, सरासरी लेबर कॉस्ट इतर सगळं पकडता पन्नास ते साठ रुपये आम्हाला पर डे एका ॲनिमलला खर्च येत असेल नॉर्मल. जो एक्स्ट्रा ऑर्डिनरी सांभाळायचा आहे त्यासाठी तो सत्तर ऐंशी हजार सत्तर ऐंशी रुपयापर्यंत असू शकतो.
शेळ्यांचं पावसाळ्याचं आणि थंडीचं नियोजन कसं करता तुम्ही?
पावसाळ्यात मेनली तुम्हाला मेन प्रॉब्लेम येतो तो कोरड्यापणाचा.
हम्म.
वारंवार पाऊस झाल्यानंतर गोठा ओला राहतो, लेंडी मलमूत्र ओलं राहतं आणि तिथं आजारांचं प्रमाण वाढतं. तिथं प्रयत्न केला जातो की चुन्याचं प्रमाण जास्त ठेवावं लागतं आणि लाकडी बेंचेस बसायला ठेवतो आम्ही. थंडीच्या वेळेस आम्हाला शक्यतो एवढा त्रास जाणवत नाही. आम्ही सवय लावलेली की आमच्या प्राण्याला की जी नैसर्गिक थंडी आहे ती सहन करण्याची जन्मापासून सवय लागल्यामुळं ते थंडीच्या काळात आम्हाला त्रास देत नाही कोणताच.
तुमचं विक्री व्यवस्थापनाचं नियोजन कसं असतं?
विक्री व्यवस्थापन आम्ही सध्या कोरोनाच्या काळात जी लोकांना अडचण आहे की समक्ष भेटणे येणे, त्याच्यावर आम्ही एक सोल्युशन काढले की आमचे प्राणी आम्ही आमच्या वेबसाईटवर व्हिडिओ त्याची माहिती पूर्ण अपलोड करणार आणि समोरून समोरचा कस्टमर आमचा तो बीड करू शकतो. बीड केल्यानंतर आम्ही जेवढे बीड झाले त्यात हायेस्ट बीड ज्या गोष्ट ज्या व्यक्तीने केला आहे त्याला आम्ही तो प्राणी विचार विकण्याचा विचार करणं विचार करणार नाही, विचार विकला जाणार. अशा पद्धतीची आम्ही सिस्टीम आमच्या वेबसाईटवर डेव्हलप करतो आहे. ते आम्हाला लवकरच ती मिळेल आणि त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार की कस्टमरलासुद्धा प्रवास न करता, इतर ठिकाणी न जाता घरी बसून तो आमचा प्राणी फ खरेदी करू शकतो. हे आम्ही सिस्टीम डेव्हलप करतो
सानेंचे तुम्ही फिमेल विकता का मेल पण विकता?
आहे. फिमेल फार कमी प्रमाणात विकण्याचा आम्ही विचार करतो, कारण आम्हाला बाराही महिने दूध सप्लाय करायला लागतो. मेल आम्ही एक सात आठ महिन्यानंतर विक्री करतो ते बारा महिन्यापर्यंत. मोठे मेल फार कमी आम्ही ठेवतो आहे सध्या, कारण त्यांचं सांभाळणं आम्हाला खूप त्रासदायक होतं आहे. संख्या खूप मोठी आहे आमच्याकडं.
सानेंच्या जर आता प्राईस पाहायला गेली तर एक सानेंचा बोकड त्याची किंमत किती ते कितपर्यंत असते? एक वर्षाचा जर बोकड असेल किंवा सहा महिन्याचा,
क्वालिटीनुसार ब्रीडिंगसाठी असेल तर आम्ही साठ हजार ते ऐंशी नव्वद हजारापर्यंत पण सुद्धा आम्ही प्राणी विकतो ब्रीडिंगचा, बारा ते चौदा महिन्याचा.
किती महिन्याचा हा? हम्म.
आणि नॉर्मल प्राणी असेल तो मिनिमम पंचेचाळीस हजार पन्नास हजार ही लोएस्ट कॉस्ट आम्ही विक्रीची ठेवलेली आहे.
आणि
याच्यावरती आम्ही प्रयत्न करतो की विक्रीसाठी.
फिमेल्स विकता का?
फिमेल आम्ही फार कमी प्रमाणात विकतो. विकलं तरी आमच्या अपेक्षा आहे की ॲज पर त्या प्राण्यांचं सांभाळणं किंवा त्या जेनेटिक्स डेव्हलप केले आम्ही कमीत कमी एक लाख रुपये ते दीड लाख रुपयापर्यंत आम्ही विक्रीचा विचार करायचा आम्ही प्रयत्न करतो, पण तीसुद्धा तशी कमी होती आहे.
हम्म, म्हणजे जे काही आपल्याला नंतर ते दूध देणार आहे.
हो, त्याच्या दृष्टीने ती पण कॉस्ट कमी होती आहे.
जो कोणी नवीन शेळीपालक चालू करणार आहे तो म्हणजे तुम्ही कसं जॉब बरोबर शेळीपालन करताय आता, तर त्यांनी कशा प्रकारे जॉब बरोबर शेळीपालन किंवा इतर व्यवसायाबरोबर करू शकतो?
हो, नाही, जॉब सोडणं हा त्याच्यावरचा पर्याय नाही. तुम्हाला सुरुवातीला चार पाच वर्ष जेव्हा स्वतः तुम्ही व्यवसाय कराल त्यातला पूर्ण अनुभव येईल आणि त्यानंतर तुमचं होणारं उत्पन्न जॉबपेक्षा जास्त असेल त्यावेळेस तुम्ही जॉब सोडू शकता. तोपर्यंत सपोर्टेड जॉब आणि प्लस बिझनेस ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे.
याच्यामधनं चांगलं उत्पन्न निघण्यासाठी कमीत कमी किती वर्ष जाऊ ला- लागतील?
उत्पन्न चालू होण्यासाठी तुम्हाला अडीच वर्ष आणि चांगलं उत्पन्न मिळण्यासाठी तुमचे प्रयत्न आणि सरासरी पाच वर्ष हा तुम्हाला नक्की कालावधी द्यावाच लागेल.
हम्म, हम्म, हम्म. याच्यानुसार म्हणजे गोट फार्ममध्ये जर उतरायचं असेल तर उतरावं.
हो, नक्की.
तर मित्रांनो, तुम्हाला भारतातील सानेंचा सर्वात मोठा गोट फार्म कशा प्रकारे चालतो, त्याचं नियोजन कसं होतं याबद्दलची संपूर्ण माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.